त्यासाठी कांदा, 2 कांदे कट करून घेतलेले आहेत आणि छान असे परतून घ्यायचे आहेत गोल्डन कलरवर. आता अद्रक लसूण टाकलेला आहे आणि 2 टोमॅटो टाकणार आहे. तर टोमॅटोचे अशा बिया काढून घेतलेल्या आहेत, जास्त मग आंबट नाही होत भाजी. 2 काजू टाकलेले आहेत आणि खूप जास्त नाही टाकायचे काजू, 2-3, आणि नाही टाकलं तरी चालतंय. छान असं हे परतून घ्यायचे. जिरे आणि धने हे भाजून घेते. धने आणि जिरे भाजून घेतलेले आहे आणि त्यामध्ये कच्ची बडीशेप टाकायची आहे, 1 चम्मच कच्ची बडीशेप 1 चम्मच टाकायची आहे. तर हे धना, जिरे आणि बडीशेप हे बारीक करून घेतलेलं आहे. हा मसाला वाटून घेते, जो आपण कांदा, टोमॅटो, हे अद्रक, लसूण हे भाजून घेतले आहे. पाहू शकता हे अशी पेस्ट करून घेतलेली आहे. हे ताटामध्ये ओतून घेते. बटाट्याची साल काढून घेते. या पद्धतीने सगळ्या बटाट्याची मी साल काढून घेणार आहे. मध्ये ना तर छोटाले भेटतात, असं आहे. दुसऱ्या सीजनला जास्त छोटाले असे बटाटे भेटत नाहीत, तर थंडीमध्ये छोटाले असे बटाटे भेटून जातात आणि खायला छान लागतात. आणि पाण्यामध्ये टाकून ठेवायचे बटाटे काढून घेऊन पाण्यात ठेवलेले आहेत. आणि ना जर काट्याचा चमचा असेल तर असे थोडे थोडे याला टोचे मारून घ्यायचे, हे करून असं हे आपण चाकूने कसे असं हे करून घेतो तसं करून घ्यायचंय. पण हे खूप छोटाले आहेत तर लवकर शिजतील, म्हणून मी काय काय करणार नाही याला. तर छान असे परतून घेते आता तेलामध्ये. तर मी मीठ टाकलेलं आहे. तर आता हे बटाटे छान परतलेले आहेत. आता मी काढून घेते बटाटे. जिरे, जिरे टाकलेलं आहे आणि लवंगा, मिऱ्या, तेजपत्ता आणि आणखी खडे मसाले तुम्हाला कोणते आवडते ते टाकले तरी चालते. कांद्याची, लसूण, अद्रक याची पेस्ट.
छान आपल्याला परतून घ्यायची. तर आता मी हळद टाकते, लाल तिखट टाकलेला आहे 2 चम्मच. माझी चटणी टाकलेली आहे, हा मसाला नाही. कांदा लसूण मसाला, हा काळा मसाला, हा एक घरचा मसाला काळा तिखट, सब्जी मसाला टाकून घेत आहे, सुहाना सब्जी मसाला. तर इथं एक मोठा चमच दही टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला आहे ना, जेवढी आपल्याला घट्ट किंवा अशी पातळ भाजी पाहिजे टाकून घ्यायचं आहे. मसाला छान परतलेला आहे. तर आता मी यामध्ये आतापर्यंत आपण मीठ कशामध्ये टाकलेलं नाही, फक्त बटाटे परतताना थोडंसं मीठ टाकलेलं होतं. तर आता मी यामध्ये मीठ टाकून घेते चवीनुसार. तर गरम मसाला 1 चम्मच टाकून घेत आहे. जे आपण जिरे धना बडीशेप हे बारीक केलं तर हा 1 चम्मच टाकून घेत आहे. कसुरी मेथी, कस्तुरी मेथी, कसुरी मेथी हे टाकून घेते. हातावर आपल्याला थोडी अशी चुरगळून घ्यायची बारीक करून भाजीमध्ये टाकून द्यायची.
दम हॉटेलवर धाब्यावर जशी भेटतं दम आलू हा तसंच होतो. एकदा करून पहा. जे आपण फ्राय करून घेतले ते हे आलू टाकून घेतले आणि आता छान अशी भाजी होऊन द्यायची आहे झाकण ठेवून. तर आता हे ताट काढून घेते मी भाजीवर ठेवलेलं. आणि यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप टाकायचं आहे, म्हणजे छान असा फ्लेवर भाजीत हे होतो आणि भाजी पण छान लागते. तर 1 चम्मच तूप टाकून घेतलेला आहे मी. आणि परत आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे छान ते तुपाचा हा उतरल. आता संपूर्ण नाही ठेवायचा, असा अर्ध ठेवणार आहे. तर ही भाजी पाहू शकता झालेली आहे. आता यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची. तर आता मी कोथिंबीर टाकून घेते. तर काय छान असा सुगंध येत आहे भाजीचा. हो, एकदम पाहता क्षणी असं खायला मन होतं. यासोबत जिरा राईस केलेला आहे आणि चपात्या बनवणार आहे. चपात्या म्हणजेच आपल्या गव्हाच्या पिठाच्या ह्या गरमागरम चपात्या बनवणार आहे यासोबत खायला आणि जिरा राईस करून ठेवलेला आहे. तर असं पाहू शकता आलू दम आलू भाजी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एकदम सोप्या पद्धतीने केलेले आहे. यामध्ये तुम्ही 2-3 हिरव्या मिरच्या पण टाकू शकता आवडत असतील तर.